धुळ्यात बनावट पनीर कारखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई,तब्बल 300 किलो पनीर जप्त. आगामी धार्मिक उत्सव व सणाच्या पार्श्वभूमीवर बनावट पनीर जप्तीने खळबळ. धुळे स्थानिक गुन्हे शाखेने गोपनीय माहितीच्या आधारे मोहाडी हद्दीत अवधान MIDC chemical व मिल्क पावडरच्या आडून बनावट पनीर तयार करणाऱ्या कारखान्यावर छापेमारी करण्यात आली आहे. अंदाजे 300 किलो बनावट पनीर जप्त करण्यात आल्याने आगामी सर्व धर्मियांचे सण उत्सव पाहता खळबळ उडाली आहे. दूध, दुग्धजन्य पदार्थ, खवा, मावा यांच्यात भेसळ होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना कळताच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली अवधान MIDCत छापा टाकून 300 किलो बनावट पनीर जप्त करण्यात आले. गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईत संशयित हे फर्टिलायझरसाठी उपयुक्त रसायनचा व मिल्क पावडरचा वापर करून पनीर निर्मिती करत असल्याचे संशय आहे. घटनास्थळी अन्न व औषध प्रशासनासह पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना तपासकामी बोलवण्यात आले होते. अन्न व प्रशासनाने जप्त पनीरचे सॅम्पल पुढील तपासणीसाठी पाठविले असून त्यात हानिकारक रसायन आढळल्यास संबंधित आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात येईल. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बनावट पनीर संदर्भात ठोस उपाययोजना करण्याचे अन्न व औषध प्रशासनाला निर्देश दिले आहेत. राज्यात सर्रासपणे बनावट पनीर उत्पादनाने राज्यातील नागरिकांचा आरोग्यावर दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे.
उदान MIDC येथे एम ब्लॉक परिसरामध्ये एका पत्र्याच्या शेडमध्ये बनावट पनीर बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. स्पॉटवर जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी मशिनरीज, दूध, त्याच्यानंतर त्यांनी बनावट पनीर बनवण्यासाठी जे मटेरियल आहे त्याच्यात केमिकलचे ड्रम्स, त्याच्यानंतर पावडर वगैरे तिथं मिळून आले. त्याची खात्री करण्यासाठी आम्ही तात्काळ फूड अँड ड्रग्सचे अधिकारी तसेच पशुवैद्यकीय अधिकारी यांना पाचारण केले. फूड अँड ड्रग्सच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्याचे सॅम्पल वगैरे घेतलेले आहेत. लॅबोरेटरीमध्ये चेक केल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.